मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक सेवा प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदाच्या या युट्यूब चॅनलवर आपण काही फक्त आमच्या युट्यूब मेंबरसाठी असलेले काही निवडक बायोडाटा या माध्यमातून पाहणार आहोत. ही माहिती संपूर्णपणे सार्वजनिक नाही, फक्त खास मेंबरसाठी आहे. तेव्हा आपण जर आमच्या चॅनलचे मेंबर नसाल तर खाली असलेल्या जॉईन बटनवर क्लिक करून आपणही आमचे मेंबर बनून आमच्या या सेवांचा लाभ घ्यावा. गोपनीयतेच्या नियमानुसार आम्ही कुठलीही माहिती सार्वजनिक करत नाही किंवा कुणाचे बायोडाटा किंवा मोबाईल नंबर आम्ही कुणालाही परस्पर शेअर करत नाही किंवा कुठल्याच गोष्टीसाठी आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही. हे आधी आपण समजून घ्यावं. आपण जर
प्ले स्टोअरला जाऊन आमचं ॲप डाउनलोड केलं नसेल तर ते डाउनलोड करा. मराठा लग्न अक्षदा नावाने ते ॲप तुम्हाला प्ले स्टोअरला सापडेल आणि त्या ठिकाणी तुम्ही योग्य ती माहिती भरून त्या ठिकाणी सर्व स्थळे मोफत पाहू शकता. हा एक केवळ आणि केवळ एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. विवाह फसवणुकीपासून लोकांना सावध करणे हा या प्लॅटफॉर्मचा उद्देश आहे. जर तुम्ही आधीच मेंबर असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या आमच्या व्हॉट्सअप AI बटनावर क्लिक करा. त्यातून आम्हाला थेट हाय मेसेज करा, HI, किंवा जर हे स्थळ आपल्या भागातील आपल्याशी मिळतं जुळतं आपल्याला वाटत असेल तर संबंधित ID क्रमांकाची पडताळणी केल्याच्या नंतर आपण आपला बायोडाटा किंवा माहिती आम्हाला पाठवू शकता. विवाहासाठी कुणीही आम्हाला फोन करू नये ही सुरुवातीचं नम्र निवेदन, कारण फोन उचलणं शक्य नसतं. अनेक फोन येत असतात. गरीब घरची स्थळं, अनाथ आश्रमातील स्थळं किंवा कमी शिकलेल्या मुली या गोष्टीसाठी आम्हाला मुळीच फोन करू नये. आम्ही विवाह जुळवतो किंवा आमच्या माध्यमातून विवाह जुळतात असा दावा आम्ही कुठेच करत नाही. हा जो बायोडाटाचा पहिला जो परिचय आहे तर नाव विद्या आहे, ID क्रमांक जो आहे तर तो 7053 आहे. तुम्ही जर प्ले स्टोअरला गेले तर त्या ठिकाणी जे काही लिस्टिंगचं होम पेज दिसतं तर त्या ठिकाणी जर व्ह्यू ऑल प्रोफाईल जर केलं तुम्ही, आज मुलीच्या बायोडाटा जर निवडले तर त्याच्यामध्ये जर तुम्ही पुणे विभाग जर निवडला तर त्याच्यामध्ये सर्च बॉक्समध्ये 7053 ID क्रमांक टाईप केल्यास हा बायोडाटा तुम्हाला सहजपणे दिसून जाईल. या बायोडाटाचं जे शिक्षण आहे तर ते MBS related आहे, पोस्ट ग्रॅज्युएट हा आहे, म्हणजे उच्च शिक्षित स्थळ त्यांना हवा आहे, खाजगी नोकरी आहे पुणे परिसरामध्ये. बाकीचा तपशील बायोडाटामध्ये लिहिलेला आहे आणि संस्कारशील कुटुंब आणि योग्य जोडीदार ह्या पुणे परिसरातील ते शोधत आहेत. दुसरा जो बायोडाटा आहे मोहिनी नावानं आहे, 6725 हा त्याचा ID क्रमांक आहे आणि शिक्षण जे आहे तर ते ग्रॅज्युएशनपर्यंत आहे, फॅशन डिझायनिंग आणि इतर डिप्लोमा आणि डिग्र्या घेतलेल्या आहेत. आणि सध्या स्वतःचं म्हणजे जॉब सुरू आहे इतर मार्केटिंग क्षेत्रामध्ये आणि इतर तपशील आपण स्क्रीनवर पाहू शकता. तिसऱ्या क्रमांकाचा जो पुणे त्याच भागातील बायोडाटा आहे, 6669 क्रमांकाचा ID क्रमांक आहे. स्थळाचं नाव कोजागिरी आहे. शिक्षण कम्प्युटर ॲप्लिकेशनमध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे, खाजगी नोकरी आणि इव्हेंट टीचिंग क्षेत्रामध्ये आहे. सुसंस्कृत व योग्य जोडीदार त्यांना हवा आहे, IT व्यवसाय क्षेत्रातील आहे.
तेव्हा आमच्या मेंबरना आव्हान असेल की वरील बायोडाटा हे फक्त आमच्या यूट्यूब मेंबरसाठी आहेत. तुम्हालाही तुमचा बायोडाटा इथे प्रकाशित करायचा असेल तर आमचा मेल ID आम्ही दिलेला आहे किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुम्ही सुद्धा तुमचा मजकूर या ठिकाणी बायोडाटा प्रसिद्धीसाठी देऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही गोपनीयतेचे सर्व नियम कसोशीने पाळण्याचा प्रयत्न करतो. विवाह फसवणुकीपासून आपण सावध असलं पाहिजे. कुठेही पैसे भरून फसवणूक होऊ देऊ नका. जर कोणी आपल्या कामाच्या मोबदल्यात 50-100 रुपये मागत असेल किंवा एखादी विवाह संस्था असेल आणि ती स्वतःचं ऑफिस कार्यालय भाड्याने चालवत असेल, त्या बदल्यात ती 500-1000 रुपये, 2000 रुपये लाईफ टाईमसाठी मेंबरशिप ती घेत असेल, ती तुमच्या ओळखीची असेल तर अशांना पैसे द्यायला हरकत नाही. ती फसवणूक त्याला म्हणता येणार नाही. परंतु तुम्हाला स्थळं दाखवतो, तुम्हाला बायोडाटा शेअर करतो आणि असं सांगून जर तुमच्याकडून पैशाची मागणी करत असतील तर अशा स्थळांच्यापासून आपण सावध असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायोडाटांचा परिचय दिल्याच्या नंतर आम्ही आमच्याकडे ज्या काही इन्क्वायरी येतात तर त्या इन्क्वायरी आम्ही समोरच्या स्थळाकडे पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. ॲप्लिकेशनमध्ये ज्या काही रिक्वेस्ट येतात तर त्या रिक्वेस्ट समोरच्या स्थळाकडे पाठवत असतो. त्यांचा 8-10 दिवसात प्रतिसाद नाहीच मिळाला तर आम्ही बऱ्याच ठिकाणी ज्यांच्याकडून ह्या रिक्वेस्ट आलेल्या असतात त्यांना मोबाईल नंबर उपलब्ध करून देतो, तोही काही नियम आणि अटींच्या अधीन राहून. आणि त्यानंतर आमच्या ॲप्लिकेशनमधून आणि ग्रुपमधून तो बायोडाटा काढून टाकला जातो. आपल्याकडे.